जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहे ती अपडेट घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आज दुपारी 13 एप्रिल 2024पर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत आलेले लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, मुंबई शहरला टोकन नंबर गेलेला आहे 2,63,688 इतका टोकन नंबर गेलेला आहे. त्यानंतर बघा, मुंबई ड्रायव्हरसाठी 73,025 इतका टोकन नंबर गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. ही लेटेस्ट अपडेट आहे. आता जवळपास हे अपडेट 2,70,000 किंवा 80,000च्या वरपर्यंत टोकन नंबर गेलेला आहे. त्यानंतर SRPF बलगट क्रमांक 11 नवी मुंबईला टोकन नंबर गेलेला आहे 18,522 आणि संभाजीनगर कारागृहाला टोकन नंबर गेलेला आहे 52,655 इतका टोकन नंबर गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढील घटक बघण्याआधी तुम्ही जर आज फॉर्म भरलेला असेल, भरणार असेल विद्यार्थी मित्रांनो, किंवा काल फॉर्म भरलेला असेल तर नक्की ज्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा तुमचा फॉर्म विद्यार्थी मित्रांनो. 9665310334 या व्हॉट्सअप क्रमांकाला तुमचा फॉर्म पाठवा. सर्व विद्यार्थ्यांनी पाठवा विद्यार्थी मित्रांनो, तेव्हाच तुमची मदत आपण करू शकणार आहे. त्यानंतर बघा, लेटेस्ट फॉर्मची अपडेट, अप्लिकेशन नंबर भेटला आहे आणि टोकन नंबर पण सुद्धा आहे. तर पहा, 2,78,422 मुंबई CP. आपण काय 2,56,000 पाहिला, आता 2,78,000 एवढा टोकन नंबर गेलेला आहे, 78,422 इतका आहे. आणि अप्लिकेशन नंबर पहा, 1,95,947 इतका अप्लिकेशन नंबर गेलेला आहे. म्हणजे 2 लाख पार हे मुंबईनं केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढील घटक बघू. ही माहिती आपल्याला संजय माने यांनी पाठवलेली आहे. त्यानंतरचा पुढील घटक पहा, मुंबई कारागृह अप्लिकेशन नंबर, टोकन नंबर, वेळ सुद्धा आपण दाखवणार आहे विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण प्रूफ्स आहे. तर पहा, मुंबई कारागृह प्रिझम कॉन्स्टेबल आणि 66,144 इतका अर्ज क्रमांक प्राप्त झालेला आहे. आणि वेळ बघू शकता, सुरुवातीला आपण दिनांक दाखवूया 13/4/2024, म्हणजे आजच हा फॉर्म भरलेला आहे. आणि त्यानंतर बघा, पुढचा तोच फॉर्म आहे, बघू शकता टोकन नंबर किती प्राप्त झालेला आहे, तर 1,25,590 इतका टोकन क्रमांक प्राप्त झालेला आहे. 13/4/2024ला 11 वाजून 16 मिनिटाने हे पेमेंट केलेलं आहे. तर इथे 1 लाखच्या वर फॉर्म आता जाणार आहे, हे कन्फर्म झालेलं आहे. मुंबई शहर कशाला, कारागृहासाठी.
त्यानंतर बघा, पुणे कारागृह टोकन क्रमांक गेलेला आहे 73,001 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर पुढील घटक तो आहे SRPF बलगट क्रमांक 6 धुळे 17,035 इतका टोकन क्रमांक गेलेला आहे. तर बघा, आज तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा भरणार असेल किंवा काल भरलेला असेल तर नक्की या नंबरवर पाठवा, 9665310334 या क्रमांकावर पाठवा. आपण फॉर्म आले की लगेच आपण आज 5 वाजेपर्यंत सुद्धा एक व्हिडिओ टाकणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.